जिल्ह्यातील 65 बंधारे पाण्याखाली, राधानगरी धरणातून 1400 क्युसेक विसर्ग. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरणात 5.56 TMC पाणीसाठा आहे. आज सकाळपासून 7च्या अहवालानुसार राधानगरी धरणातून 1400 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. पंचगंगा नदीवरील शिंगणापूर, राजाराम, सुर्वे, रुई, इचलकरंजी, तेरवाड, शिरोळ व रुकडी, ताम्रपर्णी नदीवरील कुर्तनवाडी, चंदगड, हल्लारवाडी, न्हावेली, उमगाव व कोकरे, वेदगंगा नदीवरील म्हसवे, शेणगाव, गारगोटी, निळपण, वाघापूर, कुर्णी, बस्तवडे, चिखली व सुळकूड, हिरण्यकेशी नदीवरील साळगाव, वेलजी व ऐनापूर, दूधगंगा नदीवरील दत्तवाड व सिद्धनेर्ली, कडवी नदीवरील भोसलेवाडी, कोपार्डे, शिरगाव, सवते, सावर्डे व सरुडपाटणे, वारणा नदीवरील चिंचोली, तांदुळवाडी, कोडोली, माणगाव व खोची, भोगावती नदीवरील हळदी, राशिवडे, सरकारी कोगे व शिरगाव, कुंभी नदीवरील कळे, शेणवडे, मांडुकली व सांगशी, कासारी नदीवरील येवलूज, पुनाळ, तिरपण, ठाणे, आळवे, कांटे, वालोली, बाजारभोगाव, पेंडाखळे, करंजफेन, कुंभेवाडी व सुसकेवाडी, धामणी नदीवरील सुळे, पणोरे, अंबर्डे व गौशी, घटप्रभा नदीवरील हिंडगाव, कानर्डे, सावर्डे, आडकूर, तारेवाडी व कानडेवाडी असे एकूण 65 बंधारे पाण्याखाली आहेत. आपल्या जिल्ह्यातील धरणामध्ये पाणीसाठा याप्रमाणे: राधानगरी 5.56 TMC, Tulshi 2.16 TMC, Warna 22.36 TMC, Dudhganga 12.93 TMC, Kasari 1.96 TMC, Kadvi 2.09 TMC, Kumbhi 1.57 TMC, Patgaon 2.97 TMC, Chikotra 0.74 TMC, Chitri 1.50 TMC, Jangamhatti 1.22 TMC, Ghatprabha 1.56 TMC, Jambhare 0.82 TMC, Ghatprabha 1.56 TMC, Jambhare 0.82 TMC, Ambeohal 1.11 TMC, Sarfnala 0.39 TMC व कोदे लघु प्रकल्प 0.21 TMC इतका पाणीसाठा आहे. तसेच बंधाऱ्याची पाणी पातळी याप्रमाणे: राजाराम बंधारा 29.8 फूट, सुळे बंधारा 29.8 फूट, रुई 58.8 फूट, इचलकरंजी 54.6 फूट, तेरवाड 49 फूट, शिरोळ 38 फूट, नृसिंहवाडी 36 फूट, राजापूर 25.3 फूट, तर नजीकच्या सांगली 11 फूट व अंकली 15.11 फूट अशी आहे.